नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे कर्जमाफीचा GR आलेला आहे. तो GR आला आहे 28 फेब्रुवारी 2024ला. तर यामध्ये संपूर्ण माहिती नमूद केलेली आहे राज्य शासनाने की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे आणि कोणत्या वर्षामधील आणि त्या वर्षामधील कोणत्या महिन्यामध्ये त्या शेतकऱ्यांना हा कर्जमाफीचा लाभ मिळालेला आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती या अपडेट व्हिडिओमध्ये आपण या घेणार आहोत. तर 28 फेब्रुवारी 2024चा जे कालच्या तारखेचा GR हा आलेला आहे, शासन निर्गमित केलेला आहे. त्या GRमध्ये संपूर्ण माहिती ही राज्य शासनाने अपडेट केलेली आहे की मागे झालेलं हिवाळी अधिवेशन, त्यामध्ये पुरवणी मागणी केली होती. त्या पुरवणी मागणीनुसार हा GR, हा कर्जमाफीचा GR हा अपडेट केलेला आहे. तर संपूर्ण GR आपण आपल्या स्क्रीनवर वाचून दाखवूया तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल की कर्जमाफी ही कोणत्या शेतकऱ्यांना मिळाली आहे व कोणते शेतकरी हे कर्जमाफीपासून वंचित राहणार आहे. त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करण्यासाठी उजव्या साईडला काळ्या कलरची बटन आहे, त्या सबस्क्राईब बटनवर क्लिक केल्यानंतर सबस्क्राईब होऊ शकतो आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण या चॅनलवरची शेतीविषयक माहिती आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरू करूया. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्य शासन हा निधी वितरित करण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं कर्जमाफीचा हेडलाईन. तर आपण संपूर्ण संदर्भ व प्रस्तावना देखील आपण इथे संपूर्ण घेणार आहोत. तर समोर वाचून दाखवतो तुम्हाला, लक्षात घ्या, काळजीपूर्वक ऐका की आपलं कोणत्या जिल्ह्यातील व राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली व कोणत्या वर्षातील. तर चला समोरील माहिती सुरू करूया. महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग, शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 1023. तर संदर्भ असा आहे मित्रांनो, शासन निर्णय सहकार पणन वस्त्रोद्योग विभाग क्रमांक 23/8/2019 नुसार शासन निर्णय सहकार पणन वस्त्रोद्योग विभाग 27/9/2019 नुसार. शासन निर्णय सदर योजनेसाठी सन 2023 ते 24साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 3,79.99 हजार लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 5/2/2024 रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी 70% म्हणजे 265,99,000 रुपये एवढा निधी राज्यात जुलै 2019 ते 2 ऑगस्ट 2019. शेतकरी मित्रांनो, हे लक्षात घ्या, तारीख आणि वर्ष जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या 2 महिन्याच्या, जुलै ऑगस्ट या 2 महिन्याच्या कालावधीत अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य राज्यस्तर कार्यक्रम 33 अर्थसहाय्य या लेखा शीर्षकाअंतर्गत वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर तरतूद खर्च करण्यासाठी सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे आदी अधीनस्थ उपनिबंधक अंदाज व नियोजन सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात येत आहे. तसेच लेखाधिकारी अधीन सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून स्वघोषित करण्यात येत आहे. सदर निधी अपहरण करून वेळेत खर्च होईल याची दक्षता सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी घ्यावी. तसेच याबाबतचा अहवाल व खात्यांची वेळोवेळी शासनास पाठवावी. सदर खर्च मागणी क्रमांक V2 कृषीविषयक कार्यक्रम, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तरावर 33 अर्थसहाय्य व लेखा शीर्षकाखालील सन 2023-24 या आर्थिक वर्षासाठी उपलब्ध असलेल्या तरतुदीमधून करण्यात यावा. सदर शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 1431 दिनांक 29/1/2024 अन्वये व वित्त विभाग अनौपचारिक विदर्भ संदर्भ क्रमांक 123 9/2/2024 अन्वये दिलेल्या माहितीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही झाली संपूर्ण माहिती. हा झाला GR. या GRमध्ये 2019मधील जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये जी काय अतिवृष्टी झाली त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले. त्या जिल्ह्यातील व तेव्हा त्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यासाठी हा कर्जमाफीचा मुद्दा आहे, असा शासन निर्णय निर्गमित शासनाने 28 तारखेला केलेला आहे. तर आता याची संपूर्ण माहिती आपल्याला समोरच्या व्हिडिओमध्ये भेटेल की कोणते जिल्हे हे बाधित केलेले आहे, त्या काळातील शेतकऱ्यांना कोणत्या जिल्ह्यातील व किती शेतकऱ्यांना कर्जमाफीचा हा लाभ मिळेल, हे आपण समोरच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स आल्याबरोबरच आपल्याला शेतकरी बांधवांना पाठवू, जेणेकरून कर्जमाफी ही कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाली याची पारदर्शकता येईल. तर नमस्कार मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतीविषयक बघत राहा आपला यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.